बॉलिवूडचा भाईजान सध्या चर्चेत आहे, बिग बॉसमुळे नाही तर बलुचिस्तानवरील केलेल्या विधानामुळे. आणि हा वाद इतका वाढलाय की यामुळे पाकिस्तानने सलमान खानला दहशतवादी म्हटलेलं आहे. Riyadh मध्ये झालेल्या Joy Forum दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात सलमान खानने केलेल्या एका विधानावरून पाकिस्तानमध्ये मोठा वाद निर्माण झालाय. हिंदी चित्रपटांच्या लोकप्रियतेबद्दल बोलताना सलमान म्हणाला की सध्या जर तुम्ही हिंदी चित्रपट बनवला आणि तो Saudi Arabia त प्रदर्शित केला तर तो सुपरहिट ठरेल. तमिळ, तेलुगू, मल्याळम चित्रपट सुद्धा शेकडो कोटींचा व्यवसाय करत आहेत, कारण इथे बलुचिस्तान, अफगाणिस्तान, पाकिस्तानसह अनेक देशातील लोक काम करतात. मात्र सलमानने बलुचिस्तानचा उल्लेख वेगळ्या देशाप्रमाणे केल्यानं पाकिस्तान सरकार संतापलं आहे, कारण बलुचिस्तान हा पाकिस्तानचा सर्वात मोठा प्रांत आहे. देशाच्या सुमारे सेहेचाळीस टक्के भूभागावर पसरलेला असून इथे केवळ सहा टक्के लोकसंख्या राहते. हा प्रांत नैसर्गिक संपत्तीने समृद्ध असूनही इथे सुमारे सत्तर टक्के लोकसंख्या ही दारिद्र्य रेषेखाली जगते. सलमान खानने या वादावर अद्याप कोणतीही अधिकृत स्पष्टीकरण दिलेलं नाहीये. मात्र त्याचं हे विधान सोशल मीडियावर जोरदार चर्चेचा विषय बनला असून पाकिस्तानमधील जनतेकडून आणि राजकीय वर्तुळातून तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत.